नमस्कार, मी doctor Sharda, Durvankur Ayurved and fertility सेंटरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी माझ्या जीवनाचं सार, हे जे माझं ज्ञान आहे ते मी या पुस्तकांमध्ये मांडलेलं आहे. अशी आपण एकूण 5 पुस्तकं लिहिलेली आहेत, तशी 6 झाली आहेत. माझ्या वडिलांच्या आयुष्यावर, स्वर्गीय विठ्ठलराव निर्मळ पाटील यांच्या आयुष्यावर पण मी एक कर्मयोगी पुस्तक लिहिलेलं आहे, परंतु ते घरगुती आहे, ते घरी आहे आपल्या. परंतु ही तुमच्या आरोग्यावरची 4 पुस्तकं आणि एक सामाजिक विषयांचं, महिलांचं, कारण महिलांचं आरोग्य सुधरवताना त्यांच्या मानसिक आरोग्याची पण काळजी घ्यावी लागते आणि मग त्यांचे शारीरिक प्रश्न सोडवता सोडवता त्यांचे कौटुंबिक सामाजिक प्रश्न पण मी सोडवायला लागली. म्हणून एक वैधव्य आल्यानंतर तिने कसं जगावं यासाठी आपण हे एकटीच या वळणावर पुस्तक लिहिलेलं आहे की तिने फक्त वैधव्य आल्यानंतरच वाचायचं असं काही नाही, तर आयुष्यामध्ये इंडिपेंडंट, स्वावलंबी होण्यासाठी खरं तर आजच्या काळाची गरज आहे की प्रत्येक शाळकरी मुलीपासून कॉलेजच्या मुलींपासून सगळ्यांनी हे पुस्तक वाचणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाच्या घरी संग्रही असावं असं हे पुस्तक आहे. आणि याच्यावर पद्मश्री पद्मविभूषण आपले माननीय अण्णा हजारे यांची पण याच्यावर प्रस्तावना आहे. याचे आर्टिकल्स त्यावेळेला लोकसत्ता, दैनिक लोकसत्तामध्ये, चतुरंग पुरवणीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालं होतं. खूप चाललं होतं ते आर्टिकल आणि मला असं वाटतं की तुम्ही हे वाचावं असं हे माझं छानसं सामाजिक कार्याचं पुस्तक आहे. दुसरं आहे ते गर्भसंस्कार. आयुर्वेदामध्ये बाळाच्या शारीरिक आरोग्याबरोबरच बाळ बुद्धिमान, तेजस्वी होण्यासाठी गर्भसंस्कार करण्यास सांगितलेले आहे. तर गर्भसंस्कार हे फक्त गर्भावस्थेतच करायचे असतात असं नाही, तर गर्भावस्थेच्या पूर्वी 3 महिन्यांपासून आपल्याला ते संस्कार सुरू करायचे असतात. आणि मग नंतर गर्भधारणा, गर्भधारणेमध्ये येणाऱ्या अडचणी, नवविवाहितांसाठी काही गोष्टी मी त्यात सांगितलेल्या आहेत. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर काय काळजी घ्यावी, प्रेग्नन्सीमध्ये कुठला आहार घ्यावा, कुठलं संगीत ऐकावं. माझा शास्त्रीय आणि सुगम संगीताचाही अभ्यास झालेला आहे, तर त्याही गोष्टी मी त्यात सांगितलेल्या आहेत. नंतर डिलिव्हरीसाठी काय काळजी घ्यावी, नॉर्मल डिलिव्हरीसाठी काय प्रयत्न करूयात याच्याबद्दलचंही गाईडलाईन आहे. नंतर बाळ झाल्यानंतर बाळंतिणीची काळजी कशी घ्यावी, बाळाची, नवजात बालकाची काळजी कशी घ्यावी, आयुर्वेदातील स्तोत्र, मंत्रोपचार या सर्व गोष्टींची मी याच्यामध्ये माहिती सांगितलेली आहे. तसंच मी शास्त्रीय संगीत आणि सुगम संगीताची मी बनवलेली एक सीडी देखील आहे, तीही तुम्ही मधुर सीडी तुम्ही ऐकू शकता आणि किंमतही काही फारशी नाहीये. ह्या पुस्तकाला खूप छान आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातनं आपल्याला मागणी आहे.
नंतर हे आहे आरोग्य सखी, म्हणजे महिलांच्या आरोग्यासाठी. कारण स्त्री ही कुटुंबाचा कणा असते आणि ती स्वतःच्या आरोग्याची अजिबातच काळजी घेत नाही. खरं तर तिच्या आरोग्यावर संपूर्ण कुटुंबाचं आरोग्य अवलंबून असतं, म्हणून तिचं आरोग्य आपल्याला सांभाळणं गरजेचं आहे. तर बालपणातील समस्या, तारुण्यावस्थेतील मुलींच्या समस्या, नंतर लग्न करताना घ्यावयाची काळजी, नंतर गरोदरपणातील समस्या, त्यातली काळजी, नंतर चाळीशीतलं आरोग्य आणि नंतर म्हातारपणातील आरोग्य. जसं की एखाद्या कळीचं फुलात रूपांतर होतं आणि नंतर फुल सुकायला लागतं, तसंच मी लहान बालवयापासून तर वयोवृद्ध स्त्रियांपर्यंतच आरोग्याची काळजी याच्यात सांगितलेली आहे. त्यावर घरगुती उपाय सांगितले आहेत. कॅन्सर सारखे आजार झाल्यानंतर आपण डॉक्टरांकडं ती वेळ येऊ नये, म्हणजे साधी छोटीशी गाठ जरी तुमच्या स्तनात असेल तर कधी सावध राहायचं, काय करायचं, त्यासाठी कुठले उपचार करूयात, याबद्दलचंही गाईडलाईन याच्यामध्ये आहे. थायरॉइड, मधुमेह, नैराश्य, अनेक महिलांना आता नोकरी करून घर सांभाळताना खूप तारेवरची कसरत होते आणि मग त्यांना नैराश्य येतं, PCOD सारखे आजार होतात. ह्या सर्व गोष्टींचा उहापोह मी आरोग्य सखी पुस्तकात केला आहे. तर हे तुमच्या मैत्रिणीला वाढदिवसाला वगैरे गिफ्ट द्यायला देखील चांगलं आहे, कारण की आता कुठलंही गिफ्ट की ज्याची काही किंमत नाहीये, तुम्ही ते 500 रुपयाचं द्या नाही तर 1000 रुपयाचं द्या, काही दिवसांनी तसंच पडून राहतं. तर हे तरी वाचलं जातं आणि खूप महाग असं नाहीये, तर हेही तुम्ही तुमच्या घरी ठेवू शकता आणि तुम्ही मैत्रिणीला पण पाठवू शकता. असं हे आपलं आरोग्य सखी पुस्तक आहे. त्यानंतरचं आहे आहारवेद. हे पण दैनिक लोकसत्तामध्ये आपली पूर्ण वर्षभर 2015 साली लेखमाला चालू होती. याच्यामध्ये चहा, कॉफी सारखे पदार्थ, पेय आपण का प्यायचे नाहीत, मग त्याच्याऐवजी पर्यायी पेय तुम्ही आयुर्वेदिक का घेऊ शकाल याची माहिती दिलेली आहे. त्याबरोबर मैदा, मीठ, साबुदाणा, वनस्पती तूप, साखर यासारखी पांढरी विष आपल्या जेवणात का नसावीत, मग त्याच्याऐवजी पर्यायी पदार्थ काय, तर हेही सांगितलेलं आहे. सगळं सुकामेवा, कडधान्य, धान्य, भाज्या, फळं या सर्वच, म्हणजे हा एक ग्रंथच आहे, आहार ग्रंथ, की आयुर्वेदानुसार प्रकृतीनुसार तुमचा आहार कसा असावा, ऋतूनुसार कसा आहार घेतला पाहिजे, या सर्वच गोष्टींची माहिती मी आहारवेद या पुस्तकात दिलेली आहे. आणि खूप सुंदर असं हे पुस्तक आहे, प्रत्येकाला वाचण्यात उपयोगी पडेल आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घेऊ शकेल असं हे पुस्तक आहे. सगळ्यांच्या स्वयंपाकघरात देखील हे पुस्तक असलं पाहिजे असं मला वाटतं आणि तुम्ही जरूर हे माझं पुस्तक वाचा. त्यानंतर आपल्या त्या आयुर्वेदीय बालसंस्कार. बाल संगोपन करताना प्रचंड अडचणी येतात. आजकाल महिलांना नोकरी करून घर सांभाळायचंय, मुलं सांभाळायचे, आपल्या घरातले ज्येष्ठ व्यक्ती सांभाळायचे आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपलं बाळ हुशार, बुद्धिमान, तेजस्वी असावं, सुदृढ असावं. पण एका बाळामध्ये हे सगळे संस्कार आणणं शक्य आहे का? तर नक्कीच शक्य आहे, जेव्हा तुम्ही हे पुस्तक वाचाल त्यावेळेला. यामध्ये मी माझ्या मुलांना घडवताना देखील मी कसं त्यांचं संगोपन केलं. म्हणजे माझंही खूप बिझी शेड्यूल आहे, त्यातल्या त्यात मी त्यांना कसा वेळ देत होते हेही मी याच्यात दिलेलं आहे. मुलांसाठी स्तोत्र व मंत्रोपचार आहे, आयुर्वेदीय औषधोपचार आहे, मग वाढदिवस मुलांचा कसा साजरा करावा, त्यांना सामाजिक भान कसं द्यावं, कारण आता आता सध्या सध्या सगळीकडे नैतिकतेचं मूल्य ढासळलेलं आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे, इंग्रजी भाषेचं प्रभुत्व आलेलं आहे. मग अशा ह्याच्यात आपण मराठी माध्यममध्ये पण मुलं शिकवून आपण त्यांना कसं चांगलं करू शकतो. खरं तर आपल्या मातृभाषेतलं शिक्षण हे चांगलंच असतं, परंतु प्रत्येकाचा हा चॉईस वेगवेगळा असू शकतो. पण ह्या सगळ्याच गोष्टींचं मार्गदर्शन मी ह्या पुस्तकात दिलेलं आहे. म्हणजे जन्मतःच नवजात बालकापासून तर बाळाचं लग्न होईपर्यंतचं सर्व गाईडलाईन आपण या पुस्तकात दिलेली आहे. मला असं वाटतं ह्या पुस्तकांच्या माध्यमातून हे लिहिताना माझंही ज्ञान वाढत गेलं आणि खरंच वाचनाने माणूस घडतो असं जे आपण म्हणतो ते नक्कीच आहे. आणि आरोग्याबरोबरच मी त्यांचं सामाजिक भान ठेवून त्याच्यावरही पुस्तक लिहिलं. तर ही पुस्तकं तुमच्या संग्रही असावी. तुम्हाला जर ही पुस्तकं ऑर्डर करायची असतील तर सगळीच पुस्तकं तुम्ही घेतली तर त्याच्यावर तुम्हाला डिस्काउंट पण मिळेल. ही जर पुस्तकं तुम्हाला हवी असतील तर आपण तुम्हाला घरपोच कुरिअरने ही सेवा देऊ शकतो. त्यासाठी तुम्ही आपला 8793400400 म्हणजेच 8793400400 या नंबरला संपर्क करा आणि त्यांना तुम्ही पुस्तकांची ऑर्डर आणि तुमचा पत्ता सांगा. आम्ही तुम्हाला घरपोच कुरिअरनी पुस्तकं पाठवू शकतो. जर सर्व पुस्तकं तुम्हाला घ्यायची असतील तर त्यावर तुम्हाला 20% डिस्काउंट देखील मिळेल. तर जरूर या संधीचा फायदा घ्या. धन्यवाद.